गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो शेगावला सकाळी सकाळी. तर उशीर झाला होता जायला, तरी पण निघालो. साडेदहा वाजले होते घरीच. तर मग नेत्रांश आणि मी आणि निखिल मामा एका गाडीवर होतो आणि दुसऱ्या गाडीवर मावशी आणि पवन मामा हे दोघं होते. आणि आम्ही निघालो मग तिथून जायला. रस्त्यात आम्हाला गणपती मंदिर लागते मम्मीच्या गावचं, तिथे गणपती मंदिर आहे समोर. आम्ही मग तिथून निघाल्यावर पेट्रोल पंपावर थांबलो, पेट्रोल वगैरे टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर सरळ मग शेगावला जायला निघालो. आमच्या इथं पालखी येणार होती, तरी पण नेत्रांश म्हणत होता त्या मंदिरात जायचं. तर मग माझ्या भावाला सुट्टी होती शनिवार रविवार, तर मग तो म्हणे चला आपण जाऊ. तर मग ते दोघं एका गाडीवर, आम्ही एका गाडीवर. त्याच्यानंतर आम्ही पोचलो मग शेगावला. शेगावला पोचल्या, इथे एंट्रीच केली होती. नंतर मग पार्किंग फुल होती, तर मग इथं इथं आउटसाईडलाच इथं दुसरीकडे पार्किंग आहे बाहेरची, तिथे गा गाडी लावली आणि मग उतरलो. आज खूप गर्दी होती असं वाटत होतं, कारण तिकडची पार्किंग फुल होती, इथलं पण सगळीकडे गाड्याच गाड्या दिसत आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत गर्दीच असते. त्यानंतर मग आम्ही मंदिरासमोर आलो आणि इथे टिक्के लावायचे होते, तर नेत्रांशला सर्वात आधी, त्याच्यानंतर मग मी लावला टिक्का आणि मग माझ्या दोन्ही भावांनी लावला. त्यानंतर आम्ही गेलो मग मंदिरात, मंदिराकडे. तिथे चप्पल वगैरे काढली. चप्पल वगैरे काढून झाल्यानंतर मग आम्ही तिथं थोडंसं फोटो वगैरे काढले. चप्पल वगैरे काढून पाय वगैरे वॉश करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो दर्शनाकडे. समाधी दर्शन करायचे होते, पण खूप गर्दी असल्यामुळं मग आम्हाला मुखदर्शन करावे लागले, कारण नेत्रांश एवढ्या वेळ थांबत नाही. एकदा आम्ही गेलेलो होतो ना, तेव्हा नेत्रांश थांबत नव्हता. मग मला आणि त्याला एका साईडला त्यांनी म्हणजे बाहेर काढलं होतं आणि समोर पाठवून दिलं होतं. तर मग माझी मम्मी ते सर्व पाठीमागं राहून गेले होते. त्याच्यामुळं मग मी माझ्या भावाला म्हटलं आपण मुखदर्शनच करू, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळं खूप गर्दी आहे आणि शेगावला कधी पण जा गर्दीच असते. त्याच्यामुळं मग मी म्हटलं माझ्या भावाला की आपण मुखदर्शन करू. मग आम्ही इथे फोटो वगैरे काढले आणि ऊन खूप होतं, त्याच्यामुळे नेत्रांची काही इच्छा नव्हती फोटो काढायची. त्याला तसं पण कुठं गेलं की आवडत नाही. आणि आम्ही आरतीच्या टाईमला पोचलेलो होतो. इथे आरती चालू होती. त्या सर्वात आधी मग आरती चालू होती, मग सर्वजणं तेच चालू होतं आरतीचं आणि त्याच्यामुळं दर्शन पण थांब थांबवलं होतं, कंटिन्यू चालू नव्हतं. मग आम्ही समाधी दर्शनच घेतलं आणि मग ते समाधी दर्शन आमचं लगेच झालं, जास्त वेळ नाही लागला समाधी दर्शनला, कारण समाधी मुखदर्शनला गर्दी नसते, समाधी दर्शनला खूप गर्दी असते. सॉरी, मिस्टेक झाली बोलण्यात. तर मग आम्ही मुखदर्शनच घेतलं. मुखदर्शनमध्ये काहीच गर्दी नाही आहे आणि समोर तुम्हाला दिसते बघा समाधी दर्शनसाठी किती गर्दी आहे इथे.
खूप गर्दी असते. त्याच्यामुळं मग मी माझ्या भावाला म्हटलं की आपण मुखदर्शनच घेऊ. त्याच्यानंतर आम्ही लगेच बाहेर आलो. मग दर्शन वगैरे घेऊन मग इथं बाहेर नेत्रांनी पाय वगैरे पडले आणि इथे फेरी मारली आणि मग त्याच्यानंतर प्रसाद घ्यायच्या याच्याने गेलो तिकडं प्रसादाकडं. मग प्रसादाच्या याच्यात पण आज खूप गर्दी होती. मग खूप वेळ आम्हाला तिथं उभं राहावं लागलं प्रसादाच्या लाईनमध्ये. पण आता एकदा गेलेलोच होतो, मग काही वापस आलो नाही तिथून. म्हणून मग तिथे घेतला प्रसाद वगैरे. प्रसाद वगैरे घेऊन झाल्यानंतर मग बाहेर थोडा वेळ फिरलो वगैरे आम्ही. आणि त्याच्यानंतर मग जायचं होतं तिथेच शेगावजवळ महालक्ष्मी मंदिर आहे, त्या महालक्ष्मी मंदिरात आम्हाला जायचं होतं. तर मग आम्ही महालक्ष्मी मंदिरात जायला निघालो. तर असा असा आहे शेगावचा ब्लॉग बघा. याच्यानंतरचा पुढचा ब्लॉग महालक्ष्मी मंदिराचा येणार आहे, नक्की बघा. Thank you. Like, share, subscribe करायला विसरू नका. सपोर्ट करा प्लीज सर्वांनी. तर मग आम्ही निघालो घरी. Bye bye.